नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील बसस्थानक येथे आणि शहापूर शहरातून आज आषाढी एकादशीनिमित्त हजारो भाविक पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. आषाढी एकादशीनिमित्त मोफत पंढरपूर यात्रा निलेशजी सांबरे म्हणजे जिजाऊच्या वतीने आयोजित करण्यात आली आणि आत्ता जर आपण पाहिलं बस आगारामध्ये तर अनेक बसेस आहेत, ज्या बसेसमध्ये हे वारकरी आता पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. जिजाऊच्या वतीने खास ही मोफत यात्रा करण्यात आलेली आहे आणि ह्या यात्रेत शहापूरमधील हजारो भाविक सहभागी झालेले आहेत. जवळपास 20हून अधिक ST buses या पंढरपूरच्या दिशेने आता निघालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2 ते 3 दिवसांची ही यात्रा असणार आहे. यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, जे वारकरी आहेत ते सहभागी झालेले आहेत आणि ते आता पंढरपूरच्या दिशेने जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आषाढी एकादशी निमित्त मोफत पंढरपूर यात्रा ही आयोजित करण्यात आलेली आहे. आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांसाठी जिजाऊने चांगला उपक्रम राबवला आहे आणि मोफत पंढरपूर यात्रा शहापूरकरांना घडवत आहेत. तुम्ही ह्या वारीला चाललेत, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला या वारीचा आनंद एवढा आहे का जिजाऊ संस्थेने जी व्यवस्था केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्या ऋणी आहोत.
फार आनंद वाटतो.
फार आनंद वाटतो आम्हाला हे. असं आहे.
किती दिवसाची वारी आहे, काय आहे, कशी व्यवस्था केली तुम्ही?
3 दिवस.
सांगा तुम्ही.